नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, काल परवा नागपूरला जी घटना घडली म्हणजे दंगल झाली, ही पूर्वनियोजित कारस्थान आहे असा दावा राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेतच त्यावर जे सविस्तर निवेदन केलं त्यातून केलेलं आहे. पण नेहमीप्रमाणे विरोधकांनी तीच जुनी रेकॉर्ड वाजवलेली आहे की कायदा व्यवस्था संकटात आहे, सरकारचं लक्ष नाही, पोलीस खातं निष्क्रिय झाले वगैरे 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 वगैरे. आणि या सगळ्याचं खापर हे भाजपवर आणि हिंदुत्ववादी संघटनेवर फोडण्याचा प्रयत्न केलाय. गंमत अशी आहे की जर हल्ला हिंदूंवर झालाय, हिंदू वस्तीवर झालाय, हिंदू समाजाच्या विविध मालमत्तांचं नुकसान झालेलं आहे, तर मग हे कारस्थान हिंदूंनीच रचलं. हा एक अजब शोध आहे की बलात्कारिता म्हणते माझ्यावर बलात्कार झालाय आणि हे लोक म्हणतात की ते सुद्धा बलात्कारितेचं कारस्थान आहे, म्हणजे बलात्कार करणारा गुन्हे नाही. यासारखं जे चमत्कारिक असं तर्कदुष्ट लॉजिक सांगितलं जातं त्याचा योग्य समाचार घेणं मला आवश्यक वाटलं. म्हणूनच नागपूरच्या दंगलीच्या तपशिलात न जाता मी हा विषय मांडणार आहे. या लोकांना असं वाटतंय की कायदा सुव्यवस्था धोक्यात आहे, त्यामुळे शासनाची प्रशासनावरची पकड संपलेली आहे राज्यकर्त्यांची. हे दाखवलं की हळूहळू युतीविषयी नाराजी निर्माण होईल आणि हे सरकार गडगडेल ही अपेक्षा आहे आणि त्यासाठी या सगळ्या उचापती चालू आहे. अर्थात ही जी गोष्ट आहे ही ठरवून केली जाते यात नवल नाही. तुम्हाला आठवत असेल तर महाराष्ट्रात दंगली होतील, महायुतीच महाविकास आघाडीचं सरकार पाडलं तर महाराष्ट्रात दंगली होतील अशा धमक्या 3 वर्षापूर्वी दिल्या जात होत्या, परत परत दिल्या जात होत्या. केंद्र सत्तेचा वापर करून राज्यातलं उद्धव ठाकरे महाविकास आघाडी सरकार पाडलं गेलं, बदललं गेलं, बरखास्त केलं तर महाराष्ट्रात दंगली होतील हे मोठ्या कौतुकाने नुसते राजकारणातले महाविकास आघाडीवाले बोलत नव्हते, तर तटस्थ पत्रकारितेचा बुरखा पांघरून चर्चा करणारे विश्लेषक सुद्धा उद्धव ठाकरे सरकार पडलं तर दंगली उसळतील असली भाषा वापरत होते. आणि त्यामुळे दंगली करायच्या ही त्यांची तयारीच होती, तयारीच होती.
आता सुद्धा ही दंगल जेव्हा देवेंद्र फडणवीस किंवा गृहमंत्री सांगतात की कारस्थान आहे, तर त्याचा कारस्थानी कोण आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. तुम्हाला आठवतं प्राणप्रतिष्ठेच्या वेळेला अयोध्येच्या संजय राऊतांपासून वेगवेगळे काँग्रेसवाले आणि राष्ट्रवादीवाले काय बोलत होते? प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक अयोध्येला बोलवली जातील, आणली जातील आणि मग ते परत येत असताना त्यांच्यावर गुजरातच्या साबरमती एक्सप्रेस सारखे हल्ले कडून जागोजागी दंगली पेटवल्या जातील 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी. पण यातलं काही घडलं नाही, कारण ज्यांच्यावर आरोप करत होते त्यांना तर दंगल करायचीच नव्हती. तुमचाच आरोप होता ना, प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने दंगली घडवून आणायच्या आणि त्यातून लोकसभा निवडणूक जिंकायची, हा दावा होता ना. लोकसभा निवडणूक तर होऊन गेली, प्राणप्रतिष्ठा होऊन गेली, कुठे दंगल झाली नाही. मग तुमच्या भविष्यवेत्तेपणाचं काय झालं? तर अशा दंगली घडवायची यांची इच्छा आहे आणि मग या दंगली घडवायच्या तर हिंदू समाजातून अशा दंगलखोरीला वाव मिळत नाही. हिंदू हा स्वभावतः दंगलखोर नसतो. किंबहुना श्रद्धानंद नावाच्या एका मोठ्या हिंदू धार्मिक नेत्याची हत्या झाली होती आणि ते एका मुस्लिम अतिरेक्याने केलेली होती त्या काळात. त्याविषयी नेहरूंनी लिहिलेलं एक पत्र यदी फडक्यांनी आपल्या एका पुस्तकामध्ये त्याचा तपशील गोषवारा दिलेला आहे. त्याच्यात गांधीजी म्हणतात की हिंदू हा स्वभावतः भेकड आहे, हिंदू हा स्वभावतः भेकड आहे, तो दंगल आणि हिंसाचार करणार नाही, पण मुस्लिमांचे हात मात्र हिंसा करण्यासाठी कायम सळसळत असतात. हे गांधीजींचं वक्तव्य आहे, सावरकरांचं नाही, हिंदू विश्व हिंदू परिषदेच्या कोणाचं नाहीये. हे गांधींनी लिहिलेल्या एका पत्राचा हा गोषवारा आहे जो यदी फडके या अत्यंत पुरोगामी विचारवंताने लिहिलेल्या पुस्तकातला आहे, मी सांगतोय तो. आणि त्यामुळे आरोप प्राणप्रतिष्ठेच्या समारंभाच्या निमित्ताने काही झाले तरी संघ, भाजप, हिंदुत्ववादी यापैकी कोणीही कुठेही त्यानंतर लोकसभा निवडणूक संपून गेली तरी दंगा केलेला नाही आणि त्या दंग्याचा निवडणुकीसाठी फायदा उकळलेला नाही.
मग आता अचानक नागपूरमध्ये हे काय घडलं? बाहेरून येऊन काही लोकांनी काय काय केलं असं सांगितलं जातं, पण हेच 2-3 वर्षापूर्वी अमरावतीत सुद्धा झालेलं आहे, अमरावतीत सुद्धा झालेलं आहे. आणि मला वाटते उद्धव ठाकरे सत्तेत असताना अमरावतीमध्ये तो दंगा झालेला आहे. यशोमती ठाकूर या अमरावती जिल्ह्यातल्या मंत्री तेव्हा सत्तेमध्ये होत्या, तेव्हा काय करत होतं अनिल देशमुखांचं गृह खातं आणि उद्धव ठाकरेंचं प्रशासन? माझा सांगायचा मुद्दा इतका सोपा आहे की असे दंगे घडवून यांना वाटत असेल सत्तांतर होईल तर बिलकुल होणार नाही, बिलकुल होणार नाही. अगदी तुम्हाला आठवत असेल तर लोकसभेच्या निकालानंतर ज्या हरियाणाची निवडणूक झाली तिथे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी तर सरळ सरळ भाषा वापरली होती की बटोगे तो कटोगे, आणि त्याचं कारणही होतं, तात्कालीन कारण होतं. लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाचा थोडासा पराभव झाला, बहुमत गेलं, सरकार परत आलं तरी बहुमत गेलं होतं. आणि त्यानंतर सगळ्यात पहिली प्रतिक्रिया काय आली असेल तर शेजारचा देश बांगलादेशमध्ये दंगल झाली, सत्ता कोसळून पडली, तिथल्या पंतप्रधान पळून भारतात आल्या आणि तिथे सरकारविरोधी जे आंदोलन झालं हसीना वाजेद यांच्या विरोधात, त्या दंगलीचे चटके बसले कोणाला तर बांगलादेशमधल्या 10-12% जे काही हिंदू उरलेत त्यांना त्याचे चटके बसले. म्हणजे देशात काही हो, हल्ला कोणावर करायचा तर हिंदूंवर करायचा. हे भारतात असो की त्या बांगलादेशमध्ये असो. आणि त्याची पहिली प्रतिक्रिया ममता दिदींच्या सिलिगुडीमध्ये झाली. सिलिगुडीमधल्या हिंदूंनी बांगलादेशच्या हिंदूंना पाठिंबा देण्यासाठी रस्त्यावर येऊन मोर्चा काढला. काँग्रेसचं राज्य असलेल्या हिमाचल प्रदेशमध्ये सिमल्यातल्या एका अनधिकृत बेकायदा मशिदीला पाडायला हजारो हिंदू रस्त्यावर उतरले. शेवटी तिथल्या मुस्लिम ट्रस्टींनी ते अनधिकृत बांधकाम पाडण्याचा निर्णय घेतला आणि त्याची प्रतिक्रिया मग गुजरातमध्ये आणि कर्नाटकमध्ये गणपतीच्या मिरवणुकीवर हल्ला करण्यापर्यंत गेली आणि त्याचीच प्रतिक्रिया मग महाराष्ट्रात उमटली.
बटोगे तो कटोगे, म्हणजे हिंदूनो तुम्ही विभागले गेलात, वेगवेगळे राहिलात तर तुमच्यावर असेच हल्ले होणार. हा संदेश हरियाणातून महाराष्ट्रापर्यंत आला होता आणि त्याचीच प्रतिक्रिया उमटली. अगदी युतीत सहभागी असलेले उपमुख्यमंत्री अजितदादांनी ही भाषा महाराष्ट्रात चालणार नाही, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात चालणार नाही असं म्हटलं तरी हिंदू एकवटला, महाराष्ट्रातला हिंदू एकवटला आणि त्यांनी चोख उत्तर दिलं मतातून, आगी लावून नाही, आगी लावून नाही. वक्फचं समर्थन करायला पुढे सरसावलेल्या बोगस हिंदुत्वाचे नेते उद्धव ठाकरे यांना मतदाराने आपल्या मतदानातून धडा शिकवला. देवाचा बाप व्हायला निघालेल्या शरद पवारांना सगळ्यात छोटा पक्ष करून मतदाराने आपल्या मताच्या शिक्क्यातून धडा शिकवला. हिंदूंच्या मताच्या पेक्षा मुस्लिमांचा चुचकारत बसलेल्या काँग्रेसला धडा शिकवला. सगळ्याच्या सगळ्या महाविकास आघाडीला वक्फचं समर्थन केलं म्हणून महाराष्ट्राच्या मतदाराने आम्ही वाटले जाणार नाही आणि मार खाणार नाही हे मतदानातून दाखवलं. दंगल करायची गरज भासली नाही. आणि ज्यावेळेला अशा घटना घडतात तेव्हा एक मात्र होतं, या सगळ्याचा फायदा राजकारणात मतदानात जरी महाविकास आघाडी किंवा इंडी आघाडीच्या विघातक राजकारणाला मिळत नसला तरी भाजपमधल्या कट्टर हिंदुत्ववादी जी मंडळी आहे त्यांना विचलित करायला असल्या घटना कारणीभूत होतात. काय उपयोग आहे देशात मोदींचं सरकार येऊन? ते कोणाला धडा शिकवत नाहीत, ते मुसलमानांच्या मुसक्या बांधत नाहीत किंवा आपल्या विरोधकांना उचलून तुरुंगात टाकत नाहीत. अर्णब गोस्वामीला उद्धव ठाकरेंनी तुरुंगात टाकून दाखवलं. आपल्या विरोधी पत्रकारांना भाजप किंवा देवेंद्र तुरुंगात का टाकत नाही असं उतावळे हिंदुत्ववादी विचारायला लागतात. आणि असे जे उतावळे आहेत त्यांना विचलित करायला हे उपयोगी ठरतं. आणि म्हणून प्रश्न असा असतो की या सगळ्यातून देवेंद्र फडणवीस आणि योगी आदित्यनाथ यांची तुलना होते. तुलना का होते? जी गोष्ट अतिशय निर्दयपणे आणि निष्ठुरपणे योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशात करू शकतात, मग महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदावर बसलेले देवेंद्र फडणवीस का करू शकत नाही?
असले प्रश्न भाजपचे समर्थक आणि हिंदुत्ववादी पण विचारायला लागतात. म्हणजे एक प्रकारे एका सुरामध्ये भाजपचे विरोधक आणि भाजपचे समर्थक हा प्रश्न विचारायला लागतात. तुम्हाला आठवत असेल तर प्राणप्रतिष्ठेनंतर भिवंडी आणि काही भागामध्ये किंवा मला वाटते नालासोपारा वगैरे भागामध्ये जेव्हा हिंदू मिरवणुकींवर हल्ले झाले तेव्हा बुलडोझर वापरून याच देवेंद्र फडणवीसांनी धडा शिकवलेला आहे. मला वाटते नालासोपारा की मीरा रोड मला आता आठवत नाही, पण प्राणप्रतिष्ठेच्या नंतर ही घटना घडली तेव्हा बुलडोझर त्या बेकायदा अनधिकृत दुकानांवर बुलडोझर चालवून देवेंद्र फडणवीसांनी दाखवला होता. आज मी एवढ्यासाठी सांगतोय की हे उतावळे जे कोणी आहेत हिंदुत्ववाद्यांमधले त्यांनी शांत बसावं एका गोष्टीसाठी की देवेंद्र फडणवीस आणि योगी आदित्यनाथ यांच्यातला एक मोठा फरक लक्षात घेतला पाहिजे. योगी आदित्यनाथ इतकं करू शकतात कारण त्यांच्या मागे 325 आमदारांचं फौज उभी होती 2017 नंतर, आणि त्यानंतर काँग्रेस आणि सगळे एकत्र येऊन लढले तरी आजही 275 आमदारांची फौज उत्तर प्रदेश विधानसभेमध्ये योगी आदित्यनाथ यांच्या पाठीशी उभी आहे, बहुमताच्याही प्रचंड पुढे. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांना पहिल्या 5 वर्षात किंवा आताच्या निवडणुकीनंतर सुद्धा इतकं प्रचंड बहुमत एकपक्षीय नव्हतं. देवेंद्र फडणवीस हे आज युतीचे मुख्यमंत्री आहेत ना की भाजपचे मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या पाठीशी 250 किंवा 225 आमदारांचं पाठबळ नाहीये. 160, 70, 80 इतके आमदार एका भाजपचे असतील तर बुलडोजर चालवायला वेळ लागला नसता. जेवढं भरभक्कम बहुमत तुमच्या पाठीशी असतं तितकं तुम्ही अत्यंत कठोरपणे राज्यकारभार करू शकत असता. योगी आदित्यनाथ यांना सुदैवाने 2017 आणि 2022 अशा लागोपाठच्या दोन विधानसभा निवडणुकांमध्ये प्रचंड बहुमत मिळालेलं आहे. महाराष्ट्रात त्या बाबतीत देवेंद्र फडणवीस बहुमताला तोकडे पडतात, दणदणीत बहुमताला तोकडे पडतात. पण म्हणून बुलडोजर वापरता येणार नाही का? नाही मित्रा. हे असले उतावळे आणि जे म्हणजे हिंदुत्ववादी उतावळे आहेत त्यांचा दबाव आणि दुसरीकडे हा जो काय उचापतखोरी करणारा वर्ग आहे, षडयंत्रातून खोट्या अकारण दंगली घडवून आणणं, नितेश राणे यांचं काय वक्तव्य आहे आणि त्याच्यावरून एवढी सगळी दंगल पेटली असं म्हणण्यात काही पॉइंट नाही, काही पॉइंट नाही. पण ज्या वेळेला तुम्ही अशी उचापतखोरी करता तेव्हा कायद्याचा बडगा उगारण्याची संधी आपोआप मिळत असते. ज्यांना हे समजून घ्यायचे त्यांनी जरांगे पाटील यांचं सगळं मराठा आंदोलन का बारगळलं याकडे बघावं. जेव्हा तुम्ही हा अतिरेक करता तेव्हा तुमचे पाठीराखे सुद्धा, तुमच्याकडे गर्दी करणारे सुद्धा तुमच्याकडून पांगायला लागतात. जरांगे पाटील जेव्हा असा आगाऊपणा करायला लागले तेव्हा हळूहळू करत सगळा मराठा समाज त्यांच्यापासून दुरावत गेला आणि त्याचंच प्रतिबिंब विधानसभा निवडणुकीत पडलं. हा एक गोष्ट आहे. जरांगे पाटील यांच्या त्या उतावळेपणा आणि काय म्हणतात तो उचापतखोरी यातूनच देवेंद्र फडणवीस अधिक मजबूत होत गेले, मजबूत बहुमताने मुख्यमंत्री झाले आणि आज जरांगे पाटील बारगळलेले आहेत, बारगळलेले. आज त्यांच्यावरही कठोर कारवाई करायला देवेंद्र फडणवीस मागे पुढे बघणार नाहीत, नाहीत बघणार. आणि जेव्हा ह्या असल्या कृती लोकांना आवडायला लागतात, लोकांना वाटतं की इतकी कठोर कारवाई उचापतखोरीच्या विरुद्ध, दंगलखोरीच्या विरुद्ध झाली पाहिजे, तेव्हा बुलडोझरचा रस्ता मोकळा होत असतो, सुकर होत असतो. योगी आदित्यनाथ यांचं दुसरं नाव सध्या पडले ते बुलडोझर बाबा. जितक्या मोठ्या संख्येने ही कठोर कारवाई झाली तितक्या मोठ्या संख्येने उत्तर प्रदेशातले भले भले मुस्लिम नेते सुद्धा उखडून पडलेले आहेत आणि मुस्लिम लोक सुद्धा शांतता सुव्यवस्थेसाठी हळूहळू करत आपला धर्मांधता सोडून योगी बाबांच्या भक्तीला लागलेत, बुलडोझर बाबाच्या भक्तीला लागलेत. महाराष्ट्रात जी असली उचापतखोरी चालते आणि उतावळेपणा होतो त्याच्या दबावामुळे देवेंद्र फडणवीसांना सुद्धा हे लोक हळूहळू बुलडोझर बाबा करून टाकतील याविषयी माझ्या मनात शंका नाही. ज्या प्रकारची नागपूरमध्ये कठोर पावलं उचलली गेली आणि मोठ्या संख्येने धरपकड झाली आहे, त्यानंतर अशा पद्धतीच्या दंगली आणि उचापतखोरी यांना हा गृहमंत्री आणि मुख्यमंत्री किती कठोर उत्तर देऊ शकतो हे लक्षात येईल. 7 वर्षामध्ये त्या योगी बाबांनी अशाच गाव गल्ल्या जिल्हे तालुक्यांमध्ये जे माफिया तयार झाले होते त्यांना पुरते जमीन दोस्त करून टाकले आणि हळूहळू करत इतकी एन्काउंटरची दहशत निर्माण केली आहे, ती दहशत इथेही निर्माण होईल जर तुम्ही भाग पाडलं. देवेंद्र फडणवीस यांना कठोर पावलं उचलायला आवडत नाहीत इतकाच त्याचा अर्थ आहे, त्याला कोणी बोळचटपणा समजू नये. हातात अधिकार आहे आणि मनात कठोर कृतीची इच्छाशक्ती सुद्धा आहे, पण शक्यतो हिंसाचाराशिवाय समन्वयाने गोष्टी साध्य झाल्या, शांतता प्रस्थापित झाली तर हवी आहे आणि त्यासाठी देवेंद्र फडणवीस कायम प्रयत्नशील असतात. त्यांना जेव्हा हलक्यात घाल, पहिला सगळ्यात प्रयोग मी सांगितला की सगळ्यात पहिल्यांदा ज्याच्यावर नाराज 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 म्हणून गेले 3 महिने शिक्का मारतायत तो एकनाथ शिंदे सुद्धा विधानसभेमध्ये आक्रमक होऊन देवेंद्र फडणवीसांचं समर्थन करायला उभा राहिला. ही देवेंद्र विरोधकांनी दिलेली, देवेंद्रला दिलेली सगळ्यात मोठी भेट आहे. तेव्हा असले उतावळे आणि जे कोणी आहेत कुचापतखोर त्यांच्यामुळे देवेंद्र फडणवीस हा सुद्धा हळूहळू बुलडोझर बाबा व्हायला वेळ लागणार नाही. आणि एकदा तो बुलडोझर बाबा झाला तर मग दहशत काम करायला लागेल. देवेंद्र हा सौम्य प्रकृतीचा माणूस आहे, त्याला सौम्य राहू देत. अगदी विरोधकांना सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे की त्याला चिवडू नका, चिडवू नका, डिवचू नका. एकदा त्यातला कठोर प्रशासक जागा झाला तर त्याचं रूपांतर बुलडोझर बाबा व्हायला वेळ लागणार नाही. शहाण्यांना अधिक सांगणं आवश्यक नाही. समजने वाले को इशारा काफी होता है. एवढंच बोलून मी थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.